चिखली तालुक्यातील भरोसा येथील गणेश भाऊ थुट्टे आणि रंजनाताई थुट्टे या दाम्पत्याने चार दिवसांपूर्वी आपली जीवनयात्रा संपवली. या शेतकरी दाम्पत्याला आत्महत्या करावी लागली. ही दुर्दैवी घटना खरं म्हणजे प्रचंड चीड आणणारी आहे. या महाराष्ट्रामध्ये कृषी मंत्री बेताल वक्तव्य करण्यात आणि रमी खेळण्यात गुंग आहेत आणि महाराष्ट्रात एका ठिकाणी दोघांनाही पती पत्नीला आत्महत्या करावी लागते यासारखं दुर्दैव मला असं वाटतं कुठलंही नसेल. आज या कुटुंबावरचा आई आणि वडील असा दोघांचाही हात निघून गेलेला आहे. आज यांचा एक मुलगा आणि दोन्ही मुली असा हा परिवार आज उघड्यावर पडलाय. परंतु दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकारला अद्यापही जाग येत नाही. झोपेचं सोंग घेतलेलं हे सरकार आहे. निदान आता तरी तुमच्या वैयक्तिक सगळ्या कुरघोड्यांना बाजूला ठेवून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर काय प्रसंग ओढावतोय याचा विचार करा आणि निदान आता तरी कर्जमाफी जाहीर करा.